Chandrapur जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणीपुरवठा यांत्रिकी विभाग अंतर्गत कार्यरत असलेले जवळपास बासष्ट ट्रायसेम हातपंप कर्मचारी एकोणीसशे शहाऐंशी पासून हातपंप दुरुस्तीचे काम करत आहेत. अत्यंत तुटपुंज्या वेतनावर हे कर्मचारी संपूर्ण जिल्ह्यातील ग्रामीण भागाला पाणीपुरवठा सुरळीत ठेवण्याचं काम करत आहेत. मात्र आजवर त्यांना शासकीय सेवेत नियमित करण्यात आलेले नाही, जो त्यांच्यावर मोठा अन्याय आहे. शासनाने हातपंप दुरुस्ती कर्मचाऱ्यांच्या नियमितीकरणाबाबत अनेक निर्णय आणि पत्रे Chandrapur जिल्हा परिषदेला पाठवली आहेत. ज्या जिल्हा परिषदांनी या कर्मचाऱ्यांना आपल्या आस्थापनेवर घेतले आहे, त्यांना वेतन, भत्ते आणि सेवानिवृत्ती वेतन देखील या निर्णयानुसार मिळत आहे. परंतु Chandrapur जिल्हा परिषदेने या कर्मचाऱ्यांना आस्थापनेवर न घेतल्याने त्यांना या लाभांपासून वंचित ठेवण्यात आले आहे. जिल्हा परिषदेने कर्मचाऱ्यांना आस्थापनेवर घेण्याऐवजी केवळ निधी उपलब्ध करून देण्यासंबंधी पत्रव्यवहार केला. यामुळे पस्तीस वर्षांची सेवा देऊनही या कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काचे न्याय मिळू शकले नाही. संघटनेने वेळोवेळी पत्रव्यवहार करूनही कर्मचाऱ्यांना आजपर्यंत न्याय मिळालेला नाही. आपल्या मागण्यांकडे वारंवार दुर्लक्ष होत असल्याने सर्व हातपंप दुरुस्ती कर्मचाऱ्यांनी वीस मे दोन हजार पंचवीस पासून बेमुदत कामबंद आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. या आंदोलनामुळे उन्हाळ्याच्या काळात ग्रामीण भागात पाणी टंचाईची समस्या उद्भवल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी Chandrapur जिल्हा परिषद यंत्रणेची राहील, असे कर्मचाऱ्यांनी स्पष्ट केले आहे.
आमची अ, जिल्हा परिषदला नियमित आस्थापना घेण्याची मागणी. आमचं अ, बेमुदत उपोषण वीस तारखेपासून सुरू आहे. जोपर्यंत आमची जिल्हा परिषद आम्हाला पूर्ण मागणी पूर्ण करत नाही, तोपर्यंत आमचं बेमुदत उपोषण जे, अ, पूर्ण राहणार आहे. आणि यात पंधरा तालुके Chandrapur जिल्ह्यातील सहभागी आहेत आणि पूर्ण कर्मचारी यात सहभागी आहेत.
वीस मे पासून आमचं काम बंद आंदोलन सुरू आहे. आमची मागणी आहे की जिल्हा परिषद नियमित आस्थापनेवर घेण्याची. जिल्हा परिषद आज राज्यातील पंचवीस ते सव्वीस जिल्हा परिषद नियमित आस्थापनेवर घेतल्या, त्यानुसार आम्हाला जिल्हा परिषद नियमित आस्थापन घेण्यात यावे, नाहीतर आम्ही बेमुदत आंदोलन आमचं सुरूच राहणार.